नमस्कार, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा कामाला सुरुवात झालेली आहे. तर या अगोदर मी खूप साऱ्या व्हिडिओ ज्या उन्हाळा कामाच्या आहेत त्या अपलोड केलेल्या आहेत, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर आज आपण भगरीच्या पापड्या बनवूयात. तर सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणासह या ज्या पापड्या आहेत त्या मी बनवलेल्या आहेत. तुम्ही जर या पद्धतीने या पापड्या बनवल्या तर नक्कीच त्या खूप छान होतील आणि बिघडल्या वगैरे पण जाणार नाहीत. तर अशा पद्धतीनं तिखट भगरीच्या पापड्या मी बनवल्यात, तर आज आपण त्याच बनवूयात. या पापड्या ज्या आहेत त्या जर तुम्ही तेलामध्ये तळल्या तर तेल वगैरे अजिबात पकडत नाहीत आणि एकदम छान अशी फुलली जाते पापडी. आणि यामध्ये आपण थोडीशी चिली फ्लेक्स टाकल्यामुळं या पापड्या तिखट असतात, त्यामुळे आपण उपवासा दिवशी भरपूर असं पाणीही पितो आणि पोट जे आपलं आहे ते गच्च राहतं. तर एकदम कुरकुरीत अशा भगरीच्या पापड्या होतात. एकही पापडी माझी मोडलेली नाही. तर या पद्धतीने आपण बनवूयात. त्यासाठी मी भगर घेतली आहे. शक्यतो काय करायचे, पापड्या बनवताना जी भगर आहे ती पॅकेटची वापरायची, म्हणजे त्याची क्वालिटी जी आहे ती चांगली असते आणि पापड्या छान अशा पांढऱ्या शुभ्र होतात. तर मी इथं एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे जे काही वापर आपण यामध्ये केला आहे साहित्य ते एक वाटीसाठी किती वापरायचं हे मी दाखवलेलं आहे. भगर अगोदर नीट करून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. 1 ते 2 वेळा या भगरीमधलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचे, म्हणजे यातील जी खराब वगैरे काही असेल ते पूर्ण निघून जाईल. तर अशा पद्धतीनं भगर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे ज्या पापड्या आहेत ज्या आपल्या त्या पांढऱ्या शुभ्र होतात. तर मी आज सकाळी ही भगर भिजायला ठेवली आहे. पूर्ण एक दिवस आणि एक रात्र आपल्याला ही भगर छान अशी भिजून द्यायची आहे, म्हणजे पापड्या छान होतात, उलत वगैरे नाहीत. तर यामध्ये एवढं पाणी टाकलंय आणि आता एक दिवस आणि एक रात्र ह्या भगरीला आपल्याला भिजून द्यायचे. दुसऱ्या दिवशी भगर छान अशी भिजली आहे. यावरचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचे. व्यवस्थित अशी भगर छान अशी भिजलेली आहे. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. अशा पद्धतीनं सर्व पाणी या भगरीमधून काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही भगर मिक्सरला बारीक करून घ्यायची. आता काय करूयात, ही जी भगर आहे ती थोडी थोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. एकदम छान अशी बारीक करून घ्यायची आणि पाणी जास्त वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून ही भगर जी आहे ती मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर अशा पद्धतीनं एकदम बारीक करून घेतली मी. तर सर्व भगर जे आहे तर याच प्रकारे मिक्सरला फिरवून घेतली आहे. थोडं थोडं पाणी टाकायचे.
तर सर्व भगर जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामधून आता आपण यामध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर मी एक पातेलं घेतले. या वाटीनं आपण भगर घेतली त्याच वाटीनं इथं मी 10 वाट्या पाणी घेतले. 10 वाट्या पाणी घेतल्यानंतर हे पाणी आदन म्हणून ठेवायचे, म्हणजे याला उकळी येऊन द्यायची. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि चिली फ्लेक्स. इथं तुम्ही चटणी वापरली तर ज्या पापड्या ज्या आहेत त्या लाल होतात, त्यामुळे शक्यतो काय करायचे चिली फ्लेक्स वापरायच्यात, म्हणजे काय होतं पापड्यांमध्ये हे छान दिसतं. तर पाण्याला उकळी आल्यानंतर हे जे भगरीचं पीठ आपण मिक्सरला फिरवून घेतलंय ते हे यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करायचे. सतत हलवत राहायचे म्हणजे गाठी वगैरे होत नाहीत. एकदम अचूक प्रमाण आहे. इथं मी जेवढी भगर घेतली आहे तेवढीच घ्यायची आहे आणि पाणीही तेवढंच घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात तुमच्या ज्या पापड्या आहेत त्या चुकणार नाहीत. बघा तुम्ही किती छान असा चीक तयार झाला आहे पांढरा शुभ्र. इथं काय केलं तर मी भगर स्वच्छ धुतल्यामुळं भगरीला चांगला रंग आलाय पांढरा शुभ्र आणि चिली फ्लेक्स पण यामध्ये खूप छान दिसत आहेत. तर कमी गॅसवर छान असं शिजून द्यायचे. जेवढं आपण भगर जास्त शिजू तेवढ्या पापड्या आपल्या सहज निघतात. तर झाकण ठेवून पण मी छान अशी एक वाफ येऊन दिली आहे. अजिबात खाली चिकटणार नाही कारण गॅस कमी ठेवलाय. कमी गॅसवर व्यवस्थित असं शिजून घ्यायचंय. अशा पद्धतीने साय आली होती. नंतर मी काय केलंय, चीक वरती आणलाय आणि ओला कपडा आहे त्याच्यावरती या पापड्या घालायच्यात. तुमच्याकडे जर कागद असेल तर तुम्ही कागदावर सुद्धा घालू शकता. ज्याप्रमाणे आपण बटाटा साबुदाण्याच्या पापड्या तयार केल्यात तशा पद्धतीने तुम्ही कागदावर ह्या घालू शकता, किंवा ज्यांच्याकडे कागद नसेल तर त्यांच्यासाठी मी ह्या ज्या पापड्या आहेत त्या कपड्यावर घातलेल्या आहेत. ओलसर कपड्यावर सर्व ज्या भगरीच्या पापड्या आहेत त्या आपण अशा पद्धतीने पळीने घालून घेतलेल्या आहेत. तर संध्याकाळ झाली, पापड्या छान अशा वाळल्या. ते डबल कपडा वापरला होता, म्हणजे काय होतं ज्यावेळेस आपल्याला पाणी मारायचं असतं त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्ही खालच्या बाजूला कपडा ठेवून त्याच्यावरच या ज्या पापड्या आहेत त्या पालत्या टाकायच्यात आणि वरून पाणी थोडंसं शिंपडायचे आणि 5 मिनटं ठेवलं की त्या लगेच निघायला सुरुवात होतात. तर अशा पद्धतीनं कुठल्याही कपड्यावर जर तुम्ही उन्हाळकाम घातलं तर तो कपडा पालथा घालून त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचे, म्हणजे पापड्या अगदी सहज निघतात. तर सर्व पापड्यांवर असं पाणी मारल्यानंतर हळूच एक एक काढून पाहायचे निघते का. थोड्या वेळ भिजलं की पापड्या लगेच निघतात आणि ज्या अंगावर आपण काढलेल्या आहेत त्याच पद्धतीनं ठेवायच्या आहेत, म्हणजे काय होतं याला अशा पिळा पडत नाही, त्या सरळ राहतात. तर आता ह्या पापड्या आपण काढून घेऊयात.
एक एक पापडी मी काढून घेते. तर एका वाटीमध्ये खूप साऱ्या पापड्या होतात. फक्त पळी ओतली आहे, पसरवायच्या नाहीत, एकसारख्या पापड्या होतात. ज्यावेळेस आपण पळी ओततो ते ऑटोमॅटिकली पसरली जाते थोडीशी आणि एकसारख्या पापड्या होतात. चीक चांगला शिजल्यानंतर पापड्या सहज निघतात. त्यामुळं काय करायचं आहे, कधीही चीक भरपूर शिजवून घ्यायचा आहे चांगला कमी गॅसवर. तर या पद्धतीनं अगदी सहज निघतात. जर या पापड्या तुम्ही कागदावर घातल्या तरीसुद्धा चालतात. तर आता मी ही सर्व पापड्या काढून घेते. या पापड्या काढल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या एका कपड्यावर आपल्याला याला वाळायला ठेवायचे आहे. अशाच आपल्याला वाळायला ठेवायच्यात. तर 2 ते 3 दिवस या छान अशा कडक उन्हामध्ये वाळवून ठेवायच्यात, म्हणजे या वर्षभर अगदी चांगल्या राहतात. उपवास असेल तर काय होतं मग आपल्याला खूप भूक लागते, मग त्यावेळेस तुम्ही या पापड्या तळून खाऊ शकता. यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकल्यामुळं छान अशा त्या तिखट होतात, त्यामुळं आपण छान असं भरपूर पाणी पितो. तर आता या पापड्या दुसऱ्या कपड्यावर मी ठेवून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, या पापड्याला 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात इथं. तर उन्हाळा कामामधल्या खूप साऱ्या व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर 2 दिवस आता याला कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेत. खूप छान अशा वाळलेत आणि एकही पापडी तुटलेली नाही, सर्व आहेत अशा पापड्या झालेल्या आहेत. आता काय करूयात आपण तळून पण पाहूयात. तर तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले, तुम्ही बघू शकता अगदी पटकन फुलते पापडी आणि तेल वगैरे अजिबात पकडत नाही. बघा पांढऱ्या शुभ्र आपल्या ज्या भगरीच्या पापड्या त्या तयार झालेल्या आहेत. यावर्षी जर तुम्ही उन्हाळा कामामध्ये भगरीच्या पापड्या बनवणार असाल तर या पद्धतीने बनवा, तुमच्या नक्कीच खूप छान होतील. आणि जे प्रमाण आहे ते अचूक आहे, म्हणजे 1 वाटी भगरीसाठी 10 वाट्या पाणी हे प्रमाण अचूक आहे. तुम्ही या पद्धतीने जर केल्या तर तुमच्या नक्कीच पापड्या मी जशा बनवल्यात तशाच होतील. तर यावेळेस ह्या भगरीच्या पापड्या नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. बघा किती पांढऱ्या शुभ्र झाल्यात आणि एकदम खुसखुशीत होतात, निब्बर वगैरे होत नाहीत, कारण चीक जो आहे तो खूप छान शिजलेला होता. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.